अरे एकदाचा मेलो असतो तर फार बरं झालं असतं, फार बरं झालं असतं ना. माझ्यामुळे कुणाला त्रास झाला असता ना कुणामुळे मला. असा कोणता पाप घडला होता देवा माझ्या हातून म्हणून तू मला एवढी मोठी शिक्षा देत आहेस? हं? कोणता पाप घडला होता? अरे साहेबांचे ते दोन पैशाची रोजी करून आमच्या कुटुंबाला हातभार होत होता, ती देखील हिरावलीस. हा? मग देवा आता मला दुसरा तरी मार्ग दाखव रे, दुसरा तरी मार्ग दाखव. तू काय मार्ग दाखवणार आहेस म्हणा, तुला तर दुसऱ्याचं दुःख पाहण्यातच आनंद होत असेल, होय ना? हं? काही सुचत नाही देवा, काय करावं काय नाही काही कळत नाही, काही कळत नाही. काही काय करू काय नाही काही कळेना. जीवनाच्या गणिताचा हिशेब मिळेना, हिशेब मिळेना. काय करू काय नाही काही कळेना, काय करू काय नाही काही कळेना. जीवनाच्या गणिताचा हिशेब मिळेना, हिशेब मिळेना. काय करू काय नाही काही कळेना, काय करू काय नाही काही कळेना. जन्म दिला देवा मला जीवनातून आला, आयुष्याच्या वाटेमध्ये काटे या जीवाला.